नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या किंवा घोषवाक्य. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. या विषयावरती सुंदर मराठी चारोळी किंवा घोषवाक्य जे तुम्ही तुमचे भाषण, निबंध अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी वापरू शकता. 1 नंबर, ज्ञानाचा तो दीप लावतो. ज्ञानाचा तो दीप लावतो. अंधारातून मार्ग दाखवतो. अंधारातून मार्ग दाखवतो. गुरुचरणी मान झुकवितो. गुरुचरणी मान झुकवितो. गुरुपौर्णिमा म्हणून नमन करतो. गुरुपौर्णिमा म्हणून नमन करतो. ज्ञानाचा तो दीप लावतो. अंधारातून मार्ग दाखवतो. गुरुचरणी मान झुकवितो. गुरुपौर्णिमा म्हणून नमन करतो. गुरुपौर्णिमा म्हणून नमन करतो. 2 नंबर, शब्दांनी नाही होईल वर्णन. शब्दांनी नाही होईल वर्णन. गुरुची ती अमाप शिकवण. गुरुची ती अमाप शिकवण. जीवनाला दिली नवी दिशा. जीवनाला दिली नवी दिशा. गुरुपौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा. शब्दांनी नाही होईल वर्णन. गुरुची ती अमाप शिकवण. जीवनाला दिली नवी दिशा. गुरुपौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा. 3 नंबर, गुरु म्हणजे सागर ज्ञानाचा. गुरु म्हणजे सागर ज्ञानाचा. गुरु म्हणजे दीप अंधाराचा. गुरु म्हणजे दीप अंधाराचा. गुरु म्हणजे वाट उजळणारा.
गुरु म्हणजे वाट उजळणारा. गुरुपौर्णिमेचा त्रिवार नमस्कार त्यांना. गुरुपौर्णिमेचा त्रिवार नमस्कार त्यांना. गुरु म्हणजे सागर ज्ञानाचा. गुरु म्हणजे दीप अंधाराचा. गुरु म्हणजे वाट उजळणारा. गुरुपौर्णिमेचा त्रिवार नमस्कार त्यांना. गुरुपौर्णिमेचा त्रिवार नमस्कार त्यांना. 4 नंबर, जगण्याला जे दिले अर्थ. जगण्याला जे दिले अर्थ, ते गुरूंचे उपकार अपार. ते गुरूंचे उपकार अपार. शिकवले कसे जगायचे, शिकवले कसे जगायचे, त्यांना गुरुपौर्णिमेचे वंदन अपार. त्यांना गुरुपौर्णिमेचे वंदन अपार. जगण्याला जे दिले अर्थ, ते गुरूंचे उपकार अपार. शिकवले कसे जगायचे, त्यांना गुरुपौर्णिमेचे वंदन अपार. त्यांना गुरुपौर्णिमेचे वंदन अपार. 5 नंबर, गुरु म्हणजे जीवन गाथा. गुरु म्हणजे जीवन गाथा. गुरु म्हणजे श्रद्धा आणि नाथा. गुरु म्हणजे श्रद्धा आणि नाथा. सत्याचा जो दिला पाठ, सत्याचा जो दिला पाठ, गुरुपौर्णिमेला करूया त्यांचा ठाव ठाव. गुरुपौर्णिमेला करूया त्यांचा ठाव ठाव. गुरु म्हणजे जीवन गाथा. गुरु म्हणजे श्रद्धा आणि नाथा. सत्याचा जो दिला पाठ, गुरुपौर्णिमेला करूया त्यांचा ठाव ठाव. गुरुपौर्णिमेला करूया त्यांचा ठाव ठाव. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.